तर सुनील शिंदे हे जे आमदार आहेत त्यांच्याशी सुद्धा पुढारी न्यूजनं बातचीत केलेली आहे. त्यांचं या सगळ्या संदर्भात नेमकं काय म्हणणं आहे जाणून घेतलंय, बघूया.
आज निकाल येणार आहे, कसं बघता त्या निकालाकडे?
निकाल हा महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना न्याय देणारा यावा. त्यामुळे जी जनतेची अपेक्षा आहे ती आमची अपेक्षा आहे आणि त्यानुसार निकाल येईल याची आम्हाला खात्री आहे.
तर सुप्रीम कोर्टाने जेव्हा निर्णय दिला होता तर संपूर्ण वाचून दाखवल्यानंतर भरत गोगावले यांचा व्हीप कसा चुकीचा किंवा मग कोश्यारी यांची मुवमेंट कशी चुकी, अध्यक्षांची निवड असेल, या सगळ्या मुद्द्यांवर ताशेरे ओढले होते. पण तरीही निकाल देण्याची जी अनुमती जी आहे ती अध्यक्षांनाच दिलेली आहे. मग आज अध्यक्ष त्याच पार्श्वभूमीवर अध्यक्ष दोन दिवसाआधी मुख्यमंत्र्यांना भेटतात, या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं बघता ते?
बघा, या बाबतीत जे काय भाष्य करायचे ते आमच्या पक्षप्रमुखांनी केलेलं आहे. या बाबतीत नाराजी व्यक्त केलेली आहे, याचे निषेधही काही ठिकाणी व्यक्त केले गेले आणि त्यामुळे आता त्याच्यावर जास्त बोलणं उचित होणार नाही. परंतु माननीय अध्यक्षांनी त्या आपल्या त्या पदाची एकंदर पावित्र्यता लक्षात घेऊन योग्य तो निर्णय द्यावा अशी महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो की आज आजचा निकाल आल्यानंतर तुमची तुमच्या बाजूने निकाल आला तर उत्साह कसा साजरा केला जाणार आहे, आणि जर तुमच्या विरोधात निकाल आला तर मग तुमची पुढची रणनीती काय असणार आहे? काही घडा कोर्ट सुप्रीम कोर्टात तुम्ही पुन्हा एकदा याचिका दाखल करणार आहात का, आणि पुढच्या तयारी कशी असणार आहे?
बघा, लोकशाहीमध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत याच्यामध्ये जे वेगवेगळे मार्ग अवलंबिले पाहिजे ते निश्चित करता येईल. यश मिळालं तर यशाने या ठिकाणी <clears throat> त्या ठिकाणी यशाचा आनंद ओव्हर होणार नाही किंवा त्याचा ओव्हरडोस होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि जर कुठेतरी आमच्या विरोधात जात असेल तर कुठेतरी या न्यायदेवतेकडे पुन्हा एकदा दाद मागितली पाहिजे. त्या दृष्टीने पक्षाची तयारी असेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी अजय माने, Pudhari news, मुंबई.